आज आपण पाहणार आहोत प्रकरण ताकाहाशी. तोत्तोचानची शाळा म्हणजे एक आगगाडीच होती आणि त्या आगगाडीच्या डब्यात त्यांचे वर्ग भरायचे. एक दिवस सकाळी मुख्याध्यापक एका छोट्या मुलाला घेऊन आले आणि इतर मुलांना त्याची ओळख करून दिली. हा ताकाहाशी, तो आता पहिलीच्या आगगाडीमध्ये बसेल. तोत्तोचान आणि तिच्या वर्गमित्रांनी त्याच्याकडे कुतूहलाने बघितलं. त्याने टोपी काढली आणि सगळ्यांना वाकून नमस्ते केलं. तोत्तोचान आणि इतर मुलंही खरं म्हणजे पहिलीत असल्याने खूप लहान होते, पण हा लहान मुलगा खूपच लहान दिसत होता. बुटके बुटके पाय आणि छोटे छोटे हात असलेल्या त्या मुलाचे खांदे मात्र रुंद होते. इतर मुलांपेक्षा तो वेगळाच जाणवत असे. चला आपण त्याच्याशी गप्पा मारू, तोत्तोचान मियोचान आणि साकोचानला म्हणाले. त्या तिघी ताकाहाशीजवळ गेल्या. त्यांना येताना पाहून ताकाहाशी किंचित हसला. तोत्तोचानही उत्साहानं हसले. त्याचे गोल गोल डोळे चमकत होते. त्याला काहीतरी बोलायचं होतं. ए, तुला आगगाडीतला आपला वर्ग बघायचा आहे? तोत्तोचाननं विचारलं. हं, टोपी परत डोक्यावर घालत तो उत्तरला. त्याला वर्ग दाखवण्याची तोत्तोचानला फार घाई झाली होती. ती धावतच वर्गाकडे गेली आणि बघता बघता ती गाडीत चढलीसुद्धा. दारात उभं राहून तिनं हाक मारली, ए, लवकर ये ना. ताकाहाशी भराभर धावण्याचा खूप प्रयत्न करत होता, पण तरीही बरंच अंतर होतं. आलो आलो, वेग वाढवण्याचा प्रयत्न करत तो म्हणाला. तोत्तोचानच्या लक्षात आलं, यासुकीचानसारखा याला पोलिओ जरी झालेला नसला तरी त्याला पळायला यासुकीचान इतकाच वेळ लागत होता. तिनं शांतपणे त्याच्या येण्याची वाट पाहिली. ताकाहाशी जमेल तेवढ्या वेगानं येत होता आणि लवकर ये असं त्याला सांगण्याची गरजच नव्हती, उपयोगही नव्हता. त्याचे पाय खूपच बुटके होते आणि मोठ्या माणसांना माहीत होतं की त्याची वाढ खुंटली होती. तो कायमचा बुटका राहणार होता. जेव्हा त्याने तोत्तोचानला आपल्याकडे बघताना पाहिलं तेव्हा तो अजून जोराने चालू लागला. त्याचे दोन्ही हात या प्रयत्नात वेगाने हलू लागले. वर्गाजवळ पोचल्यावर धापा टाकतच तो तोत्तोचानला म्हणाला, तू किती जोरात पळतेस गं. आणि अचानक म्हणाला, मी ओसाकाहून आलोय. ओसाका? तोत्तोचान जवळजवळ ओरडलीच. ओसाका हे तिला परीकथेतल्या शहरासारखं स्वप्नातलं शहर होतं. तिचा मामा विद्यापीठात शिकत होता. तो कधी घरी आला की तिचं डोकं दोन्ही हातात पकडून तिला उंच उचलायचा. म्हणायचा, तुला ओसाका दाखवू? बघ बघ, दिसलं?
ती खरं म्हणजे नुसती गंमत होती, पण तोत्तोचानचा मामावर विश्वास होता. तसं केल्यानं तिचे कान ओढले जात, दुखत, पण ती खूप उत्सुकतेनं डोळे फाडून ओसाका बघण्याचा प्रयत्न करायची. अर्थात तिला ओसाका कधीच दिसलं नाही, पण एक ना एक दिवस ते दिसेल याची तिला खात्री होती. मामा घरी आला की तीच त्याला म्हणायची, मला ओसाका दाखव ना. आणि अशा त्या स्वप्ननगरीतून ताकाहाशी आला होता. ए, मला ओसाकाबद्दल सांग ना, ती म्हणाली. ओसाकाबद्दल? त्यानं आनंदानं विचारलं. त्याचा आवाज थोडा प्रौढ होता. आणि तेवढ्यात घंटा झाली. च च च, तोत्तोचान चुकचुकले. ताकाहाशी चटकन वर्गात गेला आणि दप्तराखाली जवळजवळ झाकलं गेलेलं त्याचं ठेंगणं शरीर डोलावत डोलावत पहिल्या बाकावर जाऊन बसला. त्या शाळेत जागा ठरलेल्या नसत, हे फार बरं होतं. तिला ताकाहाशीला सोडायचं नव्हतं आणि तोत्तोचानच्या मित्रमंडळात आता ताकाहाशीची भर पडली होती. उडी मारण्यापूर्वी पहा. घरी जाण्याच्या रस्त्यावर त्या दिवशी तोत्तोचाननं जे बघितलं ते पाहून तिच्या आश्चर्याला आणि आनंदाला सीमाच उरली नाही. खरं म्हणजे घर खूप जवळ आलं होतं, पण तिला घरी जाण्याचं भानच नव्हतं. तो एक मोठा वाळूचा ढीग होता. समुद्र तर तिच्या गावापासून खूप दूर होता, मग समुद्रातली वाळू इकडं कुठं? तिला वाटलं ती स्वप्नात तर नाही. आनंदाच्या भरात तिनं धावत धावत जाऊन त्या वाळूच्या किनाऱ्यावर उडी मारली आणि तिला काही समजायच्या आत ती कसल्या तरी गुळगुळीत पांढऱ्या चिखलात तिच्या दप्तरासकट बुडाली. तिला हालचालही करता येईना. ती छातीपर्यंत अडकली होती, एखाद्या पुतळ्यासारखी. तो वाळूचा ढीग खरं म्हणजे वाळूचा ढीग नव्हताच. घराच्या भिंतींना गिलावा करण्यासाठी तयार करून ठेवलेलं ते प्लास्टरचं मिश्रण होतं. बाहेर पडण्यासाठी ती जो जो हालचाल करत होती तो तो तिचा पाय त्या गुळगुळीत प्लास्टरवरून घसरत होता. जास्त हालचाल केली तर ती अख्खीच आत बुडण्याची शक्यता होती. त्यामुळे स्तब्ध उभं राहण्याशिवाय दुसरा मार्ग नव्हता. रस्त्यावरून जाणाऱ्या एक दोन बायकांना तिनं शुकशुक करून हाका मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना वाटलं ती त्या चिखलात खेळत असावी. त्या सरळ निघून गेल्या. संध्याकाळ झाली तरी तोत्तोचान घरी आली नाही. तेव्हा काळजीनं आई तिला शोधायला बाहेर पडली आणि प्लास्टरच्या ढिगाऱ्यात गळ्यापर्यंत बुडालेल्या तोत्तोचानला पाहून तिला धक्काच बसला. आईनं आधी तिला हाताला धरून बाहेर ओढण्याचा प्रयत्न केला, पण आईचाच पाय प्लास्टरवरून घसरायला लागला. तेव्हा तिनं एक लांब बांबू घेतला आणि त्याच्या साहाय्यानं तिला बाहेर काढले. तोत्तोचान गिलावा केलेल्या पांढऱ्या भिंतीसारखेच दिसत होते.
मला वाटतं मी पूर्वीही एकदा तुला हे सांगितलं होतं की एखादी गोष्ट आवडली म्हणून त्यावर एकदम उडी मारण्याआधी नीट पाहायला शिक, आई म्हणाली. पूर्वीही एकदा असं म्हणण्याला तसंच कारण होतं. एकदा तोत्तोचान सभागृहाच्या मागे उगाचच भटकत होती. तेवढ्यात तिला वर्तमानपत्राचा एक कागद रस्त्यात मध्येच पसरून ठेवलेला दिसला. तिच्या मनात आलं, या कागदाच्या बरोबर मध्ये उडी मारता आली पाहिजे. झालं. तिनं लगेच 2-3 पावलं मागं सरकून उडी मारण्याची तयारी केली. 1, 2, साडे माडे 3 आणि धपकन कसल्या तरी खड्ड्यात पडली. तिची पर्स शोधण्यासाठी उपसलेल्या त्या गटाराचंच ते तोंड होतं. काहीतरी कामासाठी रखवालदारानं ते उघडलं होतं. काहीतरी काम असल्याकारणानं जाताना त्यानं गटाराचा वास येऊ नये म्हणून त्यावर कागद पसरला होता. नंतर तोत्तोचानला बाहेर काढून स्वच्छ करण्यासाठी शिक्षकांना फारच कष्ट पडले होते. त्या प्रसंगाबद्दल आता आई बोलत होती. मी पुन्हा नाही असं करणार, तोत्तोचान म्हणाली. आईनं सुटकेचा निश्वास टाकला. पण तोत्तोचानचं पुढचं वाक्य ऐकून मात्र तिचा आनंद क्षणिक असल्याचं तिला जाणवलं. कारण तोत्तोचान म्हणाली, मी पुन्हा कधीच वाळूच्या ढिगावर किंवा वर्तमानपत्राच्या कागदावर उडी मारणार नाही. अर्थात याचा अर्थ ती इतर कशावर उडी मारणारच नाही अशी खात्री देता येणं शक्य नव्हतं. हिवाळ्याचे दिवस होते आणि अंधार वाढत होता. त्या दोघी घरी पोचल्या तेव्हा रात्र पडायला लागली होती. आपण अजून एक पाहू. गरम पाण्याच्या झऱ्याची सहल. उन्हाळी सुट्टी संपली आणि अखेर गरम पाण्याच्या झऱ्यावर जाण्याचा दिवस उजाडला. तोमोईच्या विद्यार्थ्यांना ती सहल म्हणजे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट वाटे. आईला आता शाळेतल्या लोकविलक्षण गोष्टींची सवय झाली होती. पण गरम पाण्याच्या झऱ्यावर सहलीला जाऊ का असं तोत्तोचाननं विचारल्यावर मात्र तिला धक्काच बसला. कारण तिकडे म्हातारी माणसं जातात हे तिला ठाऊक होतं. पण पहिलीतली मुलं म्हणजे. पण मुख्याध्यापकांचं सहलीविषयीचं पत्रक वाचून मात्र तिला ती कल्पना खरंच सुंदर वाटली होती. ती सहल म्हणजे समुद्रकाठची शाळा होती. शिजुओकामधल्या तोई नावाच्या ठिकाणी समुद्रामध्येच गरम पाण्याचा प्रवाह होता. तिथे मुलांना गरम पाण्यानं आंघोळही करता येणार होती आणि पोहताही येणार होतं. 3 दिवस आणि 2 रात्री एवढा काळ सहल जाणार होती. तोमोईमधल्या एका विद्यार्थ्याच्या वडिलांचं तिथे एक घरही होतं. तिथे ते सुट्टीत फक्त हवापालट म्हणून जात असत.
तिथेच त्या 50 मुलांची राहण्याची व्यवस्था होणार होती. आईनं अर्थातच परवानगी दिली. ठरलेल्या दिवशी सगळी मुलं शाळेत जमली. निघण्यापूर्वी मुख्याध्यापकांनी मुलांना सांगितलं, आपण आगगाडी आणि जहाजानं प्रवास करणार आहोत आणि तुम्ही कोणी हरवायचं नाही आहे, समजलं? चला. एवढंच. आणि जेव्हा मुलं जियुगाओका स्टेशनवर आली तेव्हा आश्चर्य वाटावं इतकी शहाण्यासारखी वागली. कुणीही धावपळ केली नाही की आरडाओरड केली नाही. दंगा करू नका, रांगेत चाला, खाऊन झाल्यावर कागदाचे बोळे गाडीत फेकू नका अशा सूचना तोमोईच्या विद्यार्थ्यांना कधीच द्याव्या लागल्या नाहीत. त्यांच्या शाळेतली न शिकवता लागलेली शिस्त त्यांच्या वागणुकीतून दिसत होती. कुणाला धक्काबुक्की करायची नाही, स्वतःला स्वतःची लाज वाटेल असं वागायचं नाही, कचरा दिसला तर उचलून टाकायचा आणि इतरांना त्रास होईल असं वागायचं नाही हे शिकवायला तोमोईमध्ये कधीच स्वतंत्र धडे द्यावे लागले नाहीत. पण याहीपेक्षा आश्चर्याची गोष्ट म्हणजे थोड्याच दिवसांपूर्वी वर्गाच्या खिडकीत बसून चिमण्यांशी बोलणारी आणि रस्त्यावरच्या बँडवाल्यांना बोलावून अख्खा वर्ग डोक्यावर घेणारी तोत्तोचान आता तिच्या बाकापाशी बसून शांतपणे तिचे धडे शिकत असे. तेही अगदी पहिल्या दिवसापासून. आता जर गाडीमध्ये शांतपणे इतरांबरोबर बसलेल्या तोत्तोचानला पहिल्या शाळेतल्या कोणी बघितलं असतं तर छे, तीही असणं शक्यच नाही असं म्हणून टाकलं असतं. नुमाझूला सगळे जहाजावर चढले. मुलांना सगळं स्वप्नात असल्यासारखं वाटत होतं. तसं ते जहाज काही फार मोठं नव्हतं, पण सगळे इतके उत्साहात होते की त्यांना ते जाणवतही नव्हतं. मुलं त्या जहाजाचा कोपरान कोपरा निरखून पाहत होते. थोड्याच वेळात समुद्र आणखी खवळला. तोत्तोचान आणि इतर मुलांना कसं तरीच व्हायला लागलं. पण तेवढ्यात एक मोठ्या वर्गातला मुलगा उठला आणि सगळ्यांच्या मध्यभागी उभा राहिला. जणू काही तो सगळ्या जहाजाचा तोल सावरणार होता. जहाज एका बाजूला कललं की तो ऊ म्हणत दुसऱ्या बाजूला जायचा आणि पुन्हा दुसऱ्या बाजूला कललं की ऊ म्हणत आधीच्या बाजूला जायचा. तो प्रकार इतका गंमतशीर होता की कसं तरीच होत असूनही मुलांना हसू आवरत नव्हतं आणि हसता हसताच जहाज तोईच्या किनाऱ्याला लागलं. पण बिचारा सगळ्यांना हसवणारा मुलगा, ज्याच्या करामतींनी इतरांना बरं वाटलं, त्याला मात्र आता कसं तरीच व्हायला लागलं होतं. तोई हे समुद्रकिनाऱ्यावर वसलेलं आणि टेकड्यांनी वेढलेलं एक शांत सुंदर गाव होतं. थोडा वेळ विश्रांती घेऊन मुलं पोहायला निघाली. तो काही शाळेतला तलाव नव्हता, त्यामुळं मुलांनी त्यांचे पोहण्याचे पोशाख घातले. गरम पाण्याचा झरा हा मात्र सगळ्यात निराळाच अनुभव होता. पाण्यातच तो प्रवाह असल्याने तो नेमका कुठे सुरू होतो आणि कुठे संपतो हे रेष आखून ठरवता येणं शक्यच नव्हतं.
पाण्याच्या प्रवाहापासून 10-12 हात बाजूला सरकलं की पाणी थंड आणि परत गरम पाण्याच्या प्रवाहात आलं की गळ्यापर्यंत गरम पाणी. तो अनुभव खरोखरच मस्त होता. त्यामुळे तुम्हाला पाणी थंड लागायला लागलं की समजायचं आपण समुद्रात आलो आहे आणि इथं तिथं पोहताना शरीर थंड झालं की पुन्हा गरम पाण्याकडे जायचं. आणि असं करताना मुलांना घरात गरम पाण्यात आंघोळ केल्यासारखं वाटत होतं. मुलं अगदी निशंक मनानं पाण्यात डुंबत गप्पा मारत होते. त्यांना तसं पाहणाऱ्यांच्या मनात आलं असतं की गरम पाण्याच्या झऱ्यात उतरल्यावर लहान मुलंही मोठ्या मोठ्या माणसांसारखी का बरं वागायला लागतात? त्या काळी समुद्रकिनाऱ्यावर फारशी गर्दी नसायची. त्यामुळे तिथला तो किनारा जणू मुलांची खाजगी मालमत्ता झाली होती. हा निराळाच अनुभव मुलांनी खूप मोकळेपणानं अनुभवला. खूप वेळ पाण्यात खेळून मुलं घराकडे परतली तेव्हा त्यांच्या हाताची बोटं थंडीनं सुरकुतली होती. प्रत्येक रात्री अंथरुणावर पडलं की एक एक जण भुताच्या गोष्टी सांगत असे. तोत्तोचान आणि इतर पहिलीतली मुलं घाबरत, प्रसंगी रडत, पण डोळे पुसता पुसता विचारत, मग पुढं काय झालं? शाळेतल्या शिबिरापेक्षा किंवा धीटपणाच्या परीक्षांपेक्षाही हा अनुभव विलक्षण होता, जास्त जिवंत होता. रोज वेगवेगळ्या मुलांना भाजी आणि मासे आणायला बाजारात जावं लागे आणि तुम्ही कोण, कुठले अशा प्रश्नांना जास्तीत जास्त नम्रपणाने उत्तरं द्यावी लागत. आसपासच्या झाडीत कोणी रस्ता चुकली होती तर कोणी समुद्रात दूरवर गेल्यानं इतरांना काळजीत पाडलं होतं. कोणी खेळताना धडपडलं होतं तर कुणाला वाळूतल्या काचा बोचून जखमा झाल्या होत्या. आणि या प्रत्येक वेळी सगळ्यांना जास्तीत जास्त मदत करावी लागत होती. पण त्यामुळेच जास्त मजा आली होती. आसपास दाट झाडी होती आणि बर्फगोळे विकणारी दुकानंही. आणि एक माणूस एकटा एक लाकडी होडी बांधत होता. सकाळी उठल्याबरोबर मुलं आधी त्याची होडी कुठवर तयार झाली ते बघायला जात असत. त्या माणसानं तोत्तोचानला लाकूड तासल्यावर निघणारा एक लांब अन गुंडाळला गेलेला पापुद्रा दिला होता. आपण सगळ्यांचा एक फोटो काढला तर? निघायच्या दिवशी मुख्याध्यापकांनी विचारलं. मुलं तर भलतीच खुश झाली, कारण त्यांचा एकही एकत्र फोटो नव्हता. पण प्रत्यक्ष फोटो काढायच्या वेळी मात्र कुणी लघवीला गेलं तर कुणी बूट घालत होतं. शेवटी एकदा सगळे जमले तेव्हा फोटोसाठी उभं राहिल्यानं कंटाळलेली एक दोन चक्क जमिनीवर लोळत होती. पण समुद्राच्या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या पद्धतीनं उभ्या असलेल्या मुलांचा फोटो नंतर प्रत्येकाच्या आयुष्यातला एक अमूल्य ठेवा झाला. फोटो बघितला की मागचे सगळे प्रसंग डोळ्यासमोर यायचे.
जहाजातली सफर, सगळ्यांना हसवणारा मुलगा, झऱ्याचं गरम पाणी आणि भुतांच्या गोष्टी. तोत्तोचान ती उन्हाळी सुट्टी जन्मात विसरणं शक्य नव्हतं. ही त्या काळातील गोष्ट आहे जेव्हा तोकियोमधील घराजवळील तलावात मासे असत अन बैल कचरागाड्या ओढत. तोमोईमधला अभ्यास. आगगाडीच्या डब्यात वर्ग घेण्यापेक्षाही तिथली बसण्याची पद्धत जगावेगळी होती. पूर्वीच्या शाळेत प्रत्येकाची बसण्याची जागा ठरवून दिलेली होती, पण इथे मात्र ज्याला जिथे बसायचं असेल तिथे बसण्याची मोकळीक होती. खूप विचार करून तोत्तोचाननं त्या तिच्यानंतर आलेल्या मुलीजवळ बसायचं ठरवलं, कारण तिनं लांब कानाच्या सशाचं चित्र असलेला गुलाबी फ्रॉक घातला होता. या शाळेतली सगळ्यात वेगळी गोष्ट काय असेल तर तिथले तास. सर्वसाधारणपणे प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक तासाचे विषय ठरलेले असतात. म्हणजे समजा पहिला तास भाषेचा असेल तर पूर्ण तास भाषेचा अभ्यास, मग समजा दुसरा तास गणित तर फक्त गणिताचा. पण इथे मात्र सगळंच निराळं. सुरुवातीलाच बाई त्या संपूर्ण दिवसात काय काय करायचं याची यादी करून द्यायच्या आणि त्या त्या विषयांचे प्रश्न सांगायच्या. मग मुलांना त्या म्हणायच्या, हां, आता तुम्हाला हव्या त्या विषयाला सुरुवात करा. त्यामुळे तुम्ही भाषा, गणित, विज्ञान आणखी काहीही केलं तरी बिघडायचं नाही. मग कुणी निबंध लिहित असेल तर तुमच्या मागं काचपात्रामध्ये काहीतरी अल्कोहोलच्या दिव्यावर तापवत कुणी प्रयोग करीत असेल, कुणी गणित सोडवत असेल तर एखादा इतिहासप्रेमी इतिहासात मग्न असेल. शिकवण्याच्या या पद्धतीमुळे शिक्षकांना मुलांचं अधिक निरीक्षण करता यायचं. त्यांची प्रगती, त्यांच्या आवडीनिवडी आणि त्यांची विचार करण्याची पद्धत अधिक जवळून समजून घेणं शक्य व्हायचं. विद्यार्थ्यांना समजून घेण्याची ती आदर्श पद्धत होती. मुलांच्या बाबतीत सांगायचं तर त्यांना आवडत्या विषयानं सुरुवात करायला आवडायचं आणि नावडते विषय शिकायला अख्खा दिवस असायचा. त्यामुळे ते कसेबसे का होईना पण पूर्ण व्हायचे. सगळा अभ्यास जवळजवळ स्वतंत्रपणे करावा लागायचा. फक्त अडचण येईल तिथेच शिक्षकांची मदत घ्यायची. मग शिक्षक जवळ येऊन नीट समजेपर्यंत समजावून सांगत आणि अडचण सोडवत. तो खऱ्या अर्थानं अभ्यास होता आणि त्यामुळे विद्यार्थी नुसतेच बसून ऐकताहेत असं कधीच झालं नाही.
पहिलीतल्या मुलांना अजून तितकासा स्वतंत्रपणे अभ्यास करता येत नव्हता, तरीही त्यांना हवा तो अभ्यास करण्याची परवानगी होती. काही जण अक्षरं गिरवत होती तर काही चित्र काढत होते. कुणी पुस्तक वाचत होतं तर कुणी चक्क संगीताच्या तालावर कवायत करत होतं. तोत्तोचानच्या शेजारची मुलगी वहीत अक्षरं लिहित होती, पण तोत्तोचानला मात्र हा प्रकारच इतका नवा होता की काय करावं हे न सुचल्यामुळे ती नुसतीच बसली होती. तेवढ्यात तिच्या मागचा एक मुलगा उठून बाईंकडे निघाला. त्याला काहीतरी शंका आली असेल. बाई दुसऱ्या कुणाला तरी समजावून सांगत होत्या. तोत्तोचानची नजर त्या बाईकडे जाणाऱ्या मुलावर स्थिरावली होती. तो काहीतरी वेगळाच चालत होता. चालताना एक पाय किंचित फरफटल्यासारखा वाटत होता. पहिल्यांदा तिला वाटलं तो मुद्दाम तसं चालतोय, पण नंतर तिला जाणवलं तो मुद्दाम तसं करत नव्हता. तो परत बाकाकडे आला तरी तोत्तोचान एकटक त्याच्याकडे पाहत होती. तो तिच्याकडे बघून किंचित हसला आणि त्याच्या बाकाकडे गेला. इतर मुलांपेक्षा त्याला बसायला जरा जास्त वेळ लागला. ती घाईघाईने त्याच्याकडे वळून म्हणाली, तू असा का चालतोस रे? त्याने शांतपणे आणि खूप मऊ आवाजात सांगितलं, मला पोलिओ झाला होता. पोलिओ? तोत्तोचाननं हा शब्दसुद्धा ऐकला नव्हता. हो, माझ्या पायालाच नाही हातालासुद्धा झाला होता. त्यानं आपला डावा हात पुढे केला. त्याची लांबसडक बोटं वाकडी दिसत होती आणि एकमेकांना चिकटल्यासारखी वाटत होती. याला काही औषध नाही आहे का रे? तिने विचारलं. पण तो काहीच बोलला नाही. उगीच विचारलं असं वाटून तोत्तोचानला ओसाडल्यासारखं झालं. तेवढ्यात तोच उत्साहानं म्हणाला, माझं नाव यासुआकी यामामोतो. तुझं? त्याला उत्साहानं बोलताना ऐकून तिला खूप बरं वाटलं. ती पटकन म्हणाली, माझं नाव तोत्तोचान. आणि तेव्हापासून तोत्तोचान आणि यासुआकी यामामोतोची पक्की दोस्ती झाली. उन्हानं वर्गात उकडायला लागलं होतं. कुणीतरी खिडकी उघडली आणि मुलांच्या केसांना भुरभुरवत वाऱ्याची एक हलकी झुळूक वर्गात शिरली. तोत्तोचानचा तोमोई विद्यालयातला पहिला दिवस असाच उत्साहानं सुरू झाला होता. धन्यवाद.